काय एवढे बघण्यासारखे व्हिडिओ काढतच नाही का तुम्ही? माझ्या चॅनलला लाईक नाही करत, सबस्क्राईब नाही करत आणि सपोर्ट पण नाही करत. मी पण असे खूप छान व्हिडिओ बनवते, मी पण खूप मेहनत करते. प्लीज मला पण सपोर्ट करत जा. मला काय नाही, तुम्हाला एवढं सांगायचं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आता मी गेले होते बाजारात संध्याकाळचं, तर मेथीची भाजी आणली होती आणि हरभरा पण आणले होते डहाळे थोडेसे, आणि मेथीची भाजी केली. आणि रात्रीचे ना 8 वाजले होते आणि चहाची तलप अशी की मला 8 वाजले तरी मी चहा प्यायला नव्हता, तर चहा प्यायची खूप इच्छा होत होते, म्हणून मी आता ना चहा केला, भाजी केली आणि पटकन चहा करून घेतला. आणि चहा असं घेतल्याबरोबरच असं वाटलं होतं किती काय गोष्ट मिळाली म्हणून. चहाची अशी लत, आणि एवढ्यात एवढी थंडी लागते ना, तर असं चहा कधी पिऊन जावं असं झालेलं ना. हो नाही हो नाही करत शेवटी मी चहा केलाच. तर आता स्वयंपाक पण झालं होतं, तर आम्ही शेवायला भेटलेलाच. आणि सकाळच्या माझ्या चपात्या राहिल्या होत्या, मी फक्त भाजी केली आणि चपाती वगैरे काही केलं नाही. आणि आम्ही सगळ्यासोबतच जेवतो आणि सगळ्यांसोबत जेवायची वेगळीच मज्जा असते. तर आता सगळेच सोबत जेवतात, पण कोण ऑफिस वगैरे असेल तर त्यांना काही असं सोबत जेवायला वगैरे भेटत नाही. आता आमचं जेवण वगैरे सगळं होऊन गेलं. आता मी किचनमधले सगळे भांडी घासून घेतली जेवणाची वगैरे, किचन क्लीन करून घेतला आणि मस्तपैकी रात्रीचं क्लीन केलं तर सकाळी एकदम चकाचक राहतं, आळस वगैरे करायचं नाही. भांडे वगैरे मी सगळं काही घासून रात्रीचंच ठेवते, किचन वगैरे सगळं एकदम स्वच्छ पुसून, कारण की सकाळी सकाळी मला 5:30ला उठून टिफिन पोरांचं करायचं असतं, त्यामुळे सगळी रात्रीचीच क्लीन करते, एकदम सगळं ओटा वगैरे धुवून घेते. तर असा होता माझा आजचा मिनी ब्लॉग. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.